सर्वांना नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. इकडे आम्ही उठलेलो आहे, पण Babdya अजूनही झोपलेला आहे. बघा किती क्यूट दिसतो. त्यानंतर म्हटलं रात्रीची भांडी पडलेली खूप सारी, तीच घासून घ्यावा म्हणून घासण्याच्या आधी पाणी पिऊन घेतलं पोटभर, कारण ताकद पाहिजे ना एवढी भांडी घासायला म्हणूनच. त्यानंतर सुरुवात केली भांडी घासायला. आधीगल भांड्याचं तर खरकटं काढून घ्यावं म्हणलं, कारण भांडी खरकटं काढले की भांडी घासायला लगेच सुधारतं. आणि ते बेसिंगमध्ये होणारी घाण, छी बाबा, मला तर बिलकुल आवडत नाही, पण काय करणार, करावं तर मलाच लागणार आहे ना. आणि इकडे कचरा पण खूप जमा झालेला, कारभाऱ्यांना द्यायचं मला काही लक्षातच नाही राहिला. काय करणार आता, संध्याकाळी आले तर मी देईल त्यांच्यापाशी. त्यानंतर पाणी ना खूप स्लो येत होतं, म्हणून मी बाथरूमचा नळ बंद करून आले की एकदम फास्ट यायला लागलं. त्यानंतर हळूहळू घेतली भांडे घासायला. माझं लक्ष भांडी तर घासत होतं, पण लक्ष सगळं बबड्याकडेच होतं, कारण मला वाटत होतं Babdya उठतो की काय म्हणूनच. काय करणार, बाळाला बाळासोबत कामं करणे खूप हँडल आहे. बाळाला घेऊन सगळं आवरणं वगैरे खूप अवघड असतं. त्यानंतर पटापट भांडे घासली, किचन वटाही पुसून घेतला. रात्री तर धुतलेला, पण आतासुद्धा चहा वगैरे बनवला होता ना, म्हणूनच पुसूनसुद्धा घेतला. त्यानंतर बबड्याला इकडं झुझू करत होती, तर Babdya बघ कसं बघते. त्याला अर्धा तास कंटिन्यू झोका दिला, पण तो काय झोपला नाही. त्यानंतर संध्याकाळी थोडं ग्रोसरी सामान आणायचं होतं, म्हणूनच कारभारी बाहेर घेऊन गेलेले होते. आणि Babdya काय माहिती काय मोजत होता बोटाने, त्यालाच माहिती काय मोजत होता. त्यानंतर इकडे मी फ्लावरची भाजी बनवणार होती, तेच सांगत होती. वाईस टाकायचा होता पण टाकला नाही, कारण म्हणलं वाईसमध्ये टाकता टाकता भांड्याचा आवाज येत होता ना, म्हणूनच तो रिअल वाईस ठेवला नाही, हा वाईस टाकलेला आहे. त्यानंतर म्हणलं रेसिपी शेअर करा, पण रेसिपी एकदम सिम्पल होती ना, म्हणूनच तुमच्यासोबत काय शेअर केलेली नाही आहे. पण असाच व्हिडिओ काढला होता, तेच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बघा. त्यानंतर इकडे मी तेल टाकून घेतलं कढईमध्ये. माझं तेलच संपलं होतं. तुम्हाला म्हणलं ना मी ग्रोसरी आणायला गेलेली सामान, त्यामध्ये तेल पण आणलेलं होतं तेच. आणि मला काही तेलाच्या पिशवीची गाठ सुटता सुटत नव्हती, किती वेळ सोडत सोडत बसलेली, पण मला काही सुटतच नव्हती. बघा तुम्ही पुढे दिसेलच तुम्हाला. आखरी कंटाळू म्हणलं पिशवीची गाठ काय सुटत नाही, म्हणून कैचीनंच कापून घेतलं आणि पे तेल ना किटलीमध्ये काढून घेतलं आणि थोडंसं कढईमध्ये कमी पडलं होतं ते सुद्धा टाकून घेतलं. असं तेल तर एवढं महाग झालं आहे बाबा, काय सांगू, सोन्याचा भाव आला आहे तेलाला. एक लिटरची पिशवी एकशे साठ एकशे ऐंशी, म्हणून आम्ही सुट्टंच तेल आणतो. हे ना वन सिक्स्टीला भेटून जातं. त्यानंतर गरम तेल झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घेतला आणि ते चांगलं तडतडलं की त्यामध्ये लसूणसुद्धा टाकून घेतला. पुढे आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
त्यानंतर कढईमध्ये हा हळद टाकून घेतली आणि त्यामध्ये फ्लावर टाकून घेतला आणि चांगला कलर सुटेपर्यंत फ्लावर हलवत होते, कारण हळदीचा कलर लवकर येतच नाही ना, आणि जास्त टाकली की कडू लागते, म्हणून मिडियम हळद टाकलेली आणि हलवत बसलेली. त्यानंतर ते ना पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचा, म्हणजे फ्लावर आपला चांगला शिजतो. बघा मी इथे झाकून ठेवलेला, फ्लावर ऑलमोस्ट शिजतच आलेला. मी दाबून बघितलं शिजला आहे की नाही, तर शिजला होता, थोडासा कच्चा होता पण काय नाही, तो शिजून गेलेला, शिजून जाणारच. त्यानंतर हा तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. आजकाल ना मी व्हिडिओ व्हिडिओ बनवत आहे ना, ते काय काय लोकांना टोचत आहे, काय माहिती का कशामुळे.
त्याला फ्लावरला दहा मिनिटं शिजल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला, किचन किंग मसाला, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर,
खातो पिते तर मी माझ्या घरचं, पण लोकांना टेन्शन येतं ही का व्हिडिओ बनवते, म्हणून काही लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं सुद्धा अनसबस्क्राईब करून टाकलं. काय माहिती त्यांना का जळण आहे माझ्यापासून. मी माझ्या एका छोट्या बाळाला घेऊन व्हिडिओ बनवते, याचा का कोणाला प्रॉब्लेम असणार काय माहिती, देव जाणो. पण मी माझीच अशाच प्रयत्न करत राहील, तुम्ही मला नक्कीच साथ द्या.
त्याप्रमाणे चवीनुसार मीठ.
व्हिडिओ बनवण्यात माझा काही चुकला असेल तर प्लीज माफ करा, पण माझ्याच्यानं जेवढे प्रयत्न होतील तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. माझा प्रयत्न असाच आहे की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडावेत.
ह्याला अजून पाच ते दहा मिनटात शिजून घेऊया छान.
मसाले वगैरे ॲड केल्यानंतर वापस पाच मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे आपली भाजी रेडी रेडीच होणार.
तर वर्षिक मी इकडे पीठ मळलेलं आहे.
त्यानंतर इकडं मस्त भाजी शिजते, तर मी पीठ मळून घेतलेलं. आणि बबड्याची इकडे बघा मावशीसोबत मस्ती कशी चालू आहे. कट टू डे टू मावशीसोबत मस्ती बबड्याची बघा, ब मावशीला कशी हुंकारे देत आहे.
बाळा, काकाला खाऊ घेऊन यायला सांग बघ.
त्यानंतर कारभारी दुपारी जेवायला आलेले, तर बघा कारभाऱ्याला आमचं तारक मेहता बघितल्याशिवाय काही घासच गिळत नाही.
आणलंय तुम्ही
आणि येताना मला
रसगुल्ले
का?
रसगुल्ले पण घेऊन आलेले, तेच मला दाखवत होते.
असंच खायला मनपसंत.
थांबा म्हणलं तुमचा पण एक व्हिडिओ घेते आणि तुम्हाला पण व्हायरल करते,
हा, आणि तुम्हाला?
हे बघा, मला लुडस आणलेले, तुमच्यासाठी रसगुल्ले आहेत, पण हे झाकण फुलत नाही.
म्हणूनच कारभारी एवढी भारी ॲक्टिंग करून मला दाखवत होते, मी तुझ्यासाठी रसगुल्ले आणले आहेत. रसगुल्ले एवढे महाग बाबा, एक रसगुल्ला तीस रुपयाले, कारभारीने साठ रुपयाचे दोन रसगुल्ले आणले होते.
Wow, thank you hubby, love you.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब
आता हे व्यवस्थित ठेवा.
हां, बाय.
करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
आणि बबडीला इकडे आंघोळ घातलेली आहे.
Bye bye.